नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयच्या एंगेजमेंट एंगेजमेंटबद्दल इकडे आरोहीला समजतं. त्यामुळे आता ती तिच्या आईला अनेक प्रश्न विचारते. त्यानंतर मात्र आता आरोहीची समजूत काढण्यासाठी रमा तिला सांगू लागते की हे बघ, तुझे बाबा आणि मी कायमच बेस्ट फ्रेंड असणार आहोत आणि जेव्हा बघ तू शाळेतून कॉलेजमध्ये जाशील तेव्हा तुला अनेक नवीन फ्रेंड भेटशील, मग काय तू तुझ्या शाळेतले फ्रेंड्सला विसरणार का? तेव्हा आरोही म्हणते नाही, अजिबात विसरणार नाही, ते तर माझे नेहमीच बेस्ट फ्रेंड असणार आहे. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, तसंच मी आणि बाबा कायम तुझ्यासोबत असणार आहे. पण मात्र आता तिला काही गोष्टी पटत नसतात म्हणून रमा तिला समजावून सांगते आणि जेव्हा आपले बेस्ट फ्रेंड काही निर्णय घेतात ना त्यांचा आपण रिस्पेक्ट करायचा असतो, जसं तुझ्या बाबांनी घेतलेला आहे मालविका आंटीबरोबर लग्न करण्याचा, एंगेजमेंट करण्याचा, त्यामुळे मला ते मान्य करायला हवं. परंतु आरोही तिला प्रश्न विचारते, पण आई हे तुला पटतं आहे का? तेव्हा मात्र आता इकडे रमाच्या डोळ्यात पाणी येतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की रमा मात्र आता मालविकाला भेटते आणि तिला सांगते की मी खरंच सांगते, अंगठी माझ्या डो- बोटातून निघत नाहीये, मी खूप प्रयत्न केले पण मी एक छान अंगठी तुझ्यासाठी आणलेली आहे आणि ती मालविकाला देते. पुढे मात्र तू आई म्हणून सुद्धा अगदी योग्य असशील अशी मला खात्री आहे. आणि मालविकाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. इतक्यातच आता तिथे आत्या येते आणि आत्या तिला म्हणू लागते, जर तुझ्या मनामध्ये काहीच सुरू नाही ना तर मग तू या दोघांच्या एंगेजमेंटची तयारी करायची. आणि आता तेव्हा मात्र रमा दोघांच्या एंगेजमेंटची जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.